वडगाव मावळ म्हटलं की डोळ्यासमोर पहिलं नाव येतं ते सर सेनापती महादजी शिंदे यांचं. कर्तृत्वाचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं आणि इथल्या आंतरराष्ट्रीय खेळाडूंमुळे फक्त पुणे जिल्हाच नव्हे तर देशभरात नावाजलेलं हे मावळ तालुक्यातील महत्त्वाचं शहर. आज हे शहर विकासात्मक दृष्ट्या परिपक्व होऊ पाहतंय आणि याच विकासाच्या दृष्टीने एक सुसंपन्न आणि स्वप्नवत वडगाव साकारायचंच असा दृढ निश्चय मनाशी धरून वडगावातील एक तरुण दाम्पत्य अहोरात्र मेहनत घेत आहे. आता नवनिर्मिती करायचं म्हटल्यावर एकच नाव डोळ्यासमोर उभं राहतं आणि ते म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आणि याच सेनेचा एक हाडाचा आणि सच्चा कार्यकर्ता म्हणजे मावळ तालुका मनसेचे अध्यक्ष माननीय रुपेश भाऊ म्हाळसकर. गेली कित्येक वर्ष न डगमगता न थकता आदरणीय राजसाहेब ठाकरेंच्या विचारांशी एकरूप होऊन त्यांनी मावळ तालुक्यात मनसेचं काम केलं. आज त्यांच्या धर्मपत्नी सौ सायलीताई म्हाळसकर, माजी नगरसेविका, या देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून रुपेश भाऊंच्या समाजकार्यात सक्रियतेने सहभागी होत आहेत. वडगाव मावळच्या नागरिकांप्रती असलेली कळकळ आणि निष्ठा तसेच त्यांना भेडसावणाऱ्या समस्या जाणून घेऊन त्यांचं शाश्वत निराकरण करण्यासाठी रुपेश भाऊंच्या विचारांतून भव्य जनसंवाद यात्रेचं आयोजन करण्यात आलं. या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून आदरणीय सायलीताई आणि रुपेश भाऊ वडगाव मावळमधील प्रत्येक घरात जाऊन प्रत्येक नागरिकाची विचारपूस करत आहेत. त्यांना येणाऱ्या समस्या, त्यांचे अनुभव जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. गेल्या महिनाभरापासून राबवत असलेल्या या जनसंवाद यात्रेत ऊन वाऱ्याची पर्वा न करता सायलीताई सुद्धा तितक्याच आत्मीयतेने सहभाग नोंदवत आहेत. एकदा सकाळी या यात्रेला सुरुवात झाली की नियोजित परिसर पूर्ण केल्याशिवाय हे दाम्पत्य आणि त्यांचे कार्यकर्ते थांबत नाहीत. आणि यांचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे वडगावसाठी, वडगावातील नागरिकांसाठी विकासाच्या दृष्टीने काहीतरी करून दाखवण्याची प्रामाणिक तळमळ आणि जिद्द. जनसामान्यात मिसळून त्यांच्या सोबतीने त्यांच्या विचारधारेत एकरूप होऊन समाजकार्य करणारे नेते क्वचितच पाहायला मिळतात. पण इतिहास सुद्धा साक्षीदार आहे, जो जनसामान्यांच्या हक्कासाठी लढतो, जो आपल्या परिसरातील प्रत्येक नागरिकाकडे आपल्या परिवारातील सदस्य म्हणून बघतो, अशा नेत्याला जनता सुद्धा उचलून धरते आणि त्या नेत्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते. सार्वजनिक समस्या अनेकदा सुटतात, पण बऱ्याचदा लोकांना वैयक्तिक आधाराची, भरघोस पाठिंब्याची गरज असते आणि तोच आधार आणि तोच पाठिंबा आज रुपेश भाऊ आणि सायलीताई म्हाळसकर वडगावातील प्रत्येक नागरिकाला जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून देऊ पाहतायत. आजवर झालेल्या जनसंवाद यात्रेतून रात्रंदिवस एक करत रुपेश भाऊ आणि सायलीताईंनी प्रत्येक नागरिक, जसे की लहान मुलांपासून विद्यार्थी, तरुण, ज्येष्ठ नागरिक आणि महिला भगिनींच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. फक्त जाणून घेण्याचा प्रयत्नच नव्हे तर त्या समस्येचं निराकरण करण्यासाठी देखील ठोस पावले उचलली आहेत. त्यांच्या या आगळ्या वेगळ्या आणि सर्वांना हव्या हव्याशा वाटणाऱ्या उपक्रमासाठी आणि पुढील भावी वाटचालीसाठी अनेक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.